आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील एस टी स्टँडवर थांबलेल्या बसवरील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या फोटोला मिरजेतील शिवसेना उबाठा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काळे फासले. याबाबत मिरज गांधी चौकी पोलीस ठाण्यात काळे फासणाऱ्या सात जणांवर गुन्हा दाखल केलाय. हे आंदोलन म्हणजे स्टंटबाजी आहे असा आरोप शिवसेना शिंदे पक्षाचे सांगली जिल्हा प्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांनी केलाय. तर शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीनं मिरजेच्या एस टी स्टँडवर जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या फोटोला दुग्ध अभिषेक घातलाय आणि जोरदार आरोप केलाय.
महाराष्ट्रामध्ये जागतिक उठाव झाल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथभाई शिंदे साहेब यांची निवड झाली. त्यानंतर सातत्यानं त्यांनी जी गतिमान विकास कामं केली, आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जाऊन लोकांना मदत केली आणि आजची जर परिस्थिती बघितली तर लाडक्या बहिणीसाठी जी योजना निर्माण केली त्या माध्यमातून आज जे महाराष्ट्रामध्ये युती सरकारचं जे वातावरण झालेलं आहे ते बघून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. खऱ्या अर्थाने खरा खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये झालेलं वातावरण बघून त्यांना पुढची भविष्याची परिस्थिती लक्षात आलेली आहे. म्हणूनच एक षडयंत्र करत कुचकामी काम या ठिकाणी काही लोकांनी केलं. खऱ्या अर्थाने जर त्यांची माहिती काढली तर याच एस टी स्टँडवर पाकिटमारी करणारा तो कार्यकर्ता आहे. असे गुन्हे या मिरज शहराच्या अनेक पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर दाखल आहे. अशा माणसाने आमच्या मुख्यमंत्र्यांबद्दल चुकीच्या पद्धतीने आंदोलन केलं म्हणून आम्ही जशास तसं उत्तर देत कायदा सुव्यवस्था सांभाळत या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा दाखल केला. आणि ज्या जागी हे कुकर्म त्यांनी केलं ते कुकर्म धुवून काढण्यासाठी या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या प्रतिमेला दूधाभिषेक देऊन त्यांना आम्ही या ठिकाणी जशास तसं उत्तर दिलंय. खऱ्या अर्थानं या राज्यात खूप चांगलं सरकारचं काम चालू आहे. कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणूनच बाळासाहेबांचे आम्ही कट्टर शिवसैनिक शांततेनं आणि प्रेमानं घेत आहोत. पण खऱ्या अर्थानं जर पुन्हा अशी कुठलीही दुर्दैवी घटना त्यांनी आमच्या मुख्यमंत्री किंवा सरकारच्या विरोधात केली तर त्याला जशास तसा उत्तर बाळासाहेबांच्या रूपाने दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं त्यांनी लक्षात घ्यावं.
खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी जो आंदोलन झालं ते शिल्लक सेनेनं केलेलं आहे आणि त्याचा या मिरज शहराचा शहर प्रमुख चंदू मैगुरे हा पाकिटमार म्हणून सगळीकडे ओळख आहे याची, यांनी हा आंदोलन केलेला होता आणि त्याला कारवाई करून आम्ही प्रशासनाला त्याच्यावर जबरी कारवाई करायला लावलेली आहे. या ठिकाणी त्यांनी चुकीच्या घोषणा दिल्या, मुख्यमंत्री व सरकारच्या विरोधात शिवीगाळ केली आणि एवढं करून न थांबता या ठिकाणी जनतेला जी सुविधा देणारी महामंडळाची व्यवस्था आहे त्या महामंडळाच्या बसवर जे योजनेचं पोस्टर होतं त्यावर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचे फोटो होते, त्याच्यावर चुकीच्या पद्धतीने काळं फासण्याचा प्रयत्न केला. ते वेळ प्रसंगी आमचे शहर प्रमुख व इतर पदाधिकाऱ्यांनी ते रोखून धरलं. त्या ठिकाणी जागेवरच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांचे फोटो धुवून काढले आणि त्यांच्यावर कारवाई करायला आम्ही पोलीस स्टेशनकडे गेलो. त्या ठिकाणी पोलिसांनी चांगलं सहकार्य करत त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. परंतु ज्या ठिकाणी आमच्या नेत्याचं, या राज्याच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांचा अवमान झाला त्याच ठिकाणी येऊन या ठिकाणी आम्ही त्यांचं दुधाभिषेक करून आम्ही त्यांना परमपवित्र ते आहेत आणि महाराष्ट्रासाठी चांगलं काम करत आहे, ही स्फूर्ती आणि ही ऊर्जा त्यांच्यात आणि आमच्या सगळ्यात निर्माण व्हावी म्हणून हे या ठिकाणी घेतलेलं लक्षणीय आंदोलन आहे. हे करण्यामागचं कारण आम्हाला नंतर कळालेलं की काही कुकर्मी लोकांनी त्यांना हे स्टंट करायला आयडिया दिली आणि तो स्टंट करून प्रत्येक वेळी लोकांच्या चर्चेत राहायचं, पण अशी चर्चा करून काही होत नाही. जर आमचे मुख्यमंत्री बघितले तर त्यांनी प्रत्येक वेळी प्रत्येकाच्या तक्रारीला आपल्या कामातून उत्तर दिलेलं आहे. योग्य पद्धतीनं विकास काम ते प्रत्येक वेळी करत आलेले आहेत आणि यापुढेही करणार आहेत.